रोखठोक रणरागिणी न्यूज, नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका. नाशिक. शेकडो वर्षांची परंपरा असणाऱ्या श्रीराम रथाची भव्य दिव्य मिरवणूक. सविस्तर वृत्तांत. दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी रामरथाचे आगमन झाले आणि त्याची भव्य दिव्य मिरवणूक नाशिक पंचवटी परिसरात बघावयास मिळाली. नाशिकमधील सुमारे 259 वर्षाची परंपरा असणारा पारंपरिक रामरथ यात्रेने मंगळवार दिनांक 8 रोजी नाशिककरांच्या डोळ्याचे पारणे फेटले. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, जय सीताराम, जय सीताराम असा जयघोष करीत शेकडो वर्षाची परंपरा असलेली श्रीराम रथ व गरुड रथांच्या मिरवणुकीने शहरात उत्साहाचे वातावरण दिसून आले.
आज गरुड रथ व श्रीराम रथ या निमित्ताने सर्व श्रीराम भक्त इथे पंचवटीमध्ये आलेत आणि मोठ्या उत्साहामध्ये हा नाशिकचा ग्राम उत्सव हा साजरा होत आहे. त्यानिमित्त मी सर्व श्रीराम भक्तांना गरुड रथ व श्रीराम रथाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
जय श्रीराम. आज पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काळाराम मंदिर येथून गरुड रथ आणि राम रथ दोघं मार्गस्थ झालेले आहेत. साधारणतः सुरुवातीला 3,500 ते 4,000 क्राऊड आहे. बंदोबस्त पूर्णपणे लावलेला आहे. आमच्यातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Kalaram मंदिराचे महंत श्री सुधीरदासजी यांनी प्रतिनिधीशी विशेष संवाद साधताना सांगितले की श्री रामनवमी आणि त्यानंतर एकादशीस येणारा नाशिकचा ग्रामोत्सव, चैत्र कामदा एकादशीस येणारा श्रीराम व गरुड रथोत्सव नाशिककरांसाठी मोठ्या श्रद्धेचा भाग आहे. श्रीरामनवमीचा उत्सव झाल्यावर कामिका एकादशीला श्रीराम मंदिरातून दोन रथ निघतात. पुढे गरुडाचा रथ असतो, त्यात मारुतीची मूर्ती असते. तर दुसऱ्या प्रमुख रथांमध्ये, मुख्य रथामध्ये श्रीराम व लक्ष्मण तसेच माता सीता असतात. दोन्ही रथांचे आगमन रामकुंड येथे झाल्यावर उत्सव मूर्तींची अमृत पूजा, पंचामृत अभ्यंग स्नान, अवभृत स्नान व महापूजा करण्यात येते, असे वक्तव्य करून श्री महंत सुधीरदासजी यांनी श्री रामभक्तांना शुभेच्छा देखील दिल्या. नाशिकमधील दिग्गज प्रतिष्ठित सर्वच क्षेत्रातील नामवंत प्रतिष्ठित व्यक्ती या मिरवणुकीमध्ये सामील झालेले दिसून आले. संपूर्ण मिरवणूक परिसरात महिलांनी सुशोभित रांगोळ्यांनी रस्ते सजवले होते. टप्प्याटप्प्यावर रामरथात विराजमान श्री राम प्रभूंची आरती पूजा महिलांनी करताना दिसली. मिरवणूक दरम्यान बऱ्याच संस्थांनी तसेच मंडळ संस्थापकांनी थंड पेय, राजगिरा लाडू तसेच अन्य प्रसादांचे वाटप देखील केले. अनेक ढोल पथक मिरवणुकीत सहभागी झाले. त्यांनी देखील वेगवेगळ्या वाद्यांनी मिरवणुकीची शोभा वाढवली. मोर हत्तीसारखे विविध वेशभूषा परिधान करून रामरथासमोर नृत्य गायन करण्यात आले. रामरथ मिरवणुकीत सहभागी असणाऱ्या रामभक्तांनी केसरी पताका हातात घेऊन श्रीरामांची घोषणा केली. मिरवणूक अगदी शिस्तप्रिय पद्धतीने व्हावी यासाठी पोलीस प्रशासनाने अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने मिरवणूक होण्यासाठी दखल घेतली. श्री संदीपजी कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पोलीस प्रशासन सज्ज होते. मिरवणूक मार्गावर पोलीस उपायुक्त आयुक्त संदीपजी कर्णिक यांनी स्वतः जाऊन पाहणी केली. 2 पोलीस उपायुक्त, 4 सहाय्यक पोलीस आयुक्त, 30 पोलीस निरीक्षक, 75 सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, 200 पोलीस अंमलदार, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक श्री मधुकरजी कड, राखीव दलाच्या 2 तुकड्या असा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाच्या वतीने श्री वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकरजी कड यांनी देखील श्रीराम भक्तांना शुभेच्छा दिल्या. श्रीराम रथाची भव्य दिव्य मिरवणूक अतिशय आनंदात आणि हर्ष उल्हासात संपन्न झाली. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी सौ गायत्री लचके, संपादिका. अशाच नवनवीन बातम्यांसाठी, जाहिरातींसाठी आमच्या प्रतिनिधींशी दिलेल्या नंबरवर संपर्क करावा.